शिरूरमधून बातमी येते आहे. शिरूर तालुक्यातील पिंपरखेड इथं बिबट्याच्या हल्ल्यात एका तेरा वर्षाचा मुलाचा मृत्यू झाला. गेल्या पंधरा दिवसातली ही तिसरी घटना आहे. तीन जणांचा बळी गेलाय. ग्रामस्थ त्यामुळे संतप्त झाले आहेत. ग्रामस्थांच्या संतप्त भावना लक्षात घेऊन वन विभागानं बिबट पकडण्याकरता पिंजऱ्याची संख्या वाढवलेली आहे. नरभक्षक बिबट्याला शुद्ध करण्याचं शूट करण्याचे आदेश त्याला दिले गेलेले आहेत. मात्र या भागातील बिबट्यांची संख्या पाहता वन विभाग व त्यांची टीम नरभक्षक बिबट्या कसा शोधणार, नक्की कोणत्या बिबट्याला मारायचं याबाबत थोडंसं संभ्रम आहे. ग्रामस्थ सुद्धा संभ्रमावस्थेत आहेत. वन विभाग नरभक्षक बिबट्याला बरोबर कसं शोधणार याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. ग्रामस्थ काल आक्रमक झाले. या तेरा वर्षाच्या मुलाच्या मृत्यूनंतर वन विभागाचं कार्यालय पेटवण्यात आलं, एक गाडी पेटवण्यात आली आणि जोपर्यंत या बिबट्याला ताब्यात घेतलं जात नाही, त्याला पकडलं जात नाही, तोपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. या संदर्भात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार काय म्हणाले ते पण बघूयात.
ही दुर्दैवी घटना आहे. मी त्याच्या संदर्भामध्ये केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव साहेबांची वेळ मागतो. उद्याच मी मुख्यमंत्र्यांशी पण ह्याविषयी बोलणार आहे, कारण आता लोकांची सहनशीलता संपलेली आहे. लोकांनी खूप काही सहन केलं, पार घरात त्याच्यामध्ये मनुष्यहानी झालेली आहे.
माझ्या डोळ्यासमोर बिबट्यानं माझ्या बाळाला ओढून नेलं. मी आरडाओरडा करत राहिले, पण लोक येत येईपर्यंत सगळं संपलं होतं. ही आपबीती सांगितली आहे पिंपरखेड इथल्या बिबट्याच्या हल्ल्यात मयत झालेल्या रोहन बोंबे यांच्या आजी सुमन बोंबे यांची.
पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यातील पिंपरखेड या गावात बिबट्याच्या हल्ल्यात तेरा वर्षीय मुलाचा मृत्यू झालाय. आपण या ठिकाणी आहोत, आपण पाहू शकताय हेच ते घर आहे. याच घरातील रोहन बोंबे या तेरा वर्षीय मुलाचा मृत्यू झालाय. खरं तर या घराशेजारी हा त्याचा गोठा आहे आणि या गोठ्यातील जी जनावरं आहेत या जनावरांनाच खाद्य काढण्यासाठी रोहन बोंबे हा या ठिकाणी घराशेजारीच असणाऱ्या शेतामध्ये आपण या ठिकाणी पाहू शकताय हे समोर जे शेत आहे या शेतामध्ये रोहन हा खरं तर जनावरांना खाद्य आणण्यासाठी गेला होता. या ठिकाणी जे हत्ती गावात आहे ह्या हत्ती गावातमध्ये बिबट्याने त्याच्यावरती हल्ला केला आणि हत्ती गावात शेजारी असणाऱ्या ऊसामध्ये बिबट्याने त्याला ओढत नेलं. त्यानंतर खरं तर त्याच्या आरडाओरडाने त्याचे वडील असतील, त्याच्या घरातली लोक रोहनला वाचवण्यासाठी गेले, मात्र तोपर्यंत बिबट्याने रोहनवरती प्राणघातक हल्ला केला होता. त्यात रोहनचा जीव गेला होता. खरं तर आपण आता रोहन बोंबे हा जो मृत मुलगा आहे त्याच्या घरी आहोत. आपल्यासोबत बोलण्यासाठी रोहन जो आहे त्याच्या आजी आहेत. आजी काय सांगा?
इथं रोहन मा वाचला होता. मी बसले होते, मायापाशी उभा होता. कोणी कोण आला पत्र्याच्या आडाशी माझ्या बाबा सडप घातली, असं ओढून नेलं तिकडे. मी अहो इथं कोणीच नाही, मीच एकली, कोणीच नाही. आजूबाजूला मोठमोठ्याने आरडते रो अरे बा रोहन नेलाय, रोहन नेलाय. माणसं येता येता माझ्या भावाला पार नेलं तिकडे. इथून माझ्या भावाला नेलं माया मोरून.
खरं तर घरापुढंच शेत आहे आणि या शेतामधूनच रोहनला जे आहे ते बिबट्याने नेलंय आणि त्यामुळं त्यांच्या कुटुंबाचा जो दुःख आहे हे दुःख अनावर झालंय. आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत, काय सांगाल, कशा पद्धतीने ही घटना घडली?
ही इथं घरामध्ये सगळे जेवल्यानंतर बाळ मला उद्या सुट्टी असल्यामुळं मला मी आता अ, गवत कापून आणतो आईला मला. असं गवत कापायला तो तिथं गेला. गवत कापायला गेला तर डायरेक्ट वाघाने तो झेप घेतली. झेप घेतली तर ओढून नेलं. मोठ्याने आवाज आल्यानंतर वडील ती पळत गेली. पळत गेलं तर अ, वाघाने ना वडलाव पण डरकाळी फोडली आणि मोठमोठ्याने गार्डन केली तर एक जण चुकून आला, पण तो काय तो तोपर्यंत ऊसामध्ये ओढून नेलं तिथे.
खरं तर सुट्टी असल्यामुळे आपले घरची जी जनावरं आहेत ह्या जनावरांना खाद्य काढण्यासाठी हा तेरा वर्षीय रोहन आपल्या घराशेजारी असणाऱ्या शेतामध्ये गेला होता. मात्र या शेतातच बिबट्याने रोहनवरती हल्ला केला. रोहनला वाचवण्याचा रोहनच्या वडिलांनी असतील किंवा इतरांनी प्रयत्न केला, मात्र तो अपयशी ठरला. Sachin Todkar, news eighteen Lokmat, Pimparkhed, Pune. आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत, काय सांगाल? खरं तर या भागात पंधरा दिवसात तीन जणांचे मृत्यू झालेत बिबट्याच्या हल्ल्यामध्ये आणि आता नरभक्षक बिबट्याला मारण्याचे वन विभागाने आदेश दिलेत, शूट करण्याचे आदेश दिलेत.
खरं तर ही खूप लवकर गोष्ट घडायला पाहिजे होती. ॲक्शन आम्ही पहिली घटना घडल्यानंतरच वन विभागाला सांगत होतो की तुम्ही तुमची वाईल्ड लाईफची रेस्क्यू टीम आण टीम आणा, ड्रोननी बिबटे कॅच करा, पकडा आणि ते शूट करा. पण आमचं कुणी ऐकत नव्हतं. आम्ही त्यानंतर चार आंदोलनं केली. पाच पाच सहा सहा तास आमच्या माता भगिनी अक्षरशः रस्त्यात पावसात बसून राहिल्या, पण तरी शासनाचं लक्ष गेलं नाही. आज कालची घटना घडल्यानंतर बिबट्याला मारण्याचा आदेश मला तर रात्री एक दीड वाजता काहीतरी आलेले आहेत. पण परिस्थिती अशी की ज्यावेळेस पहिली घटना घडली त्याच वेळेस फॉरेस्ट प्रशासन असं म्हटलं होतं की आम्ही नरभक्षक बिबट्या पकडलेला आहे. आणि त्याच्यानंतर परत दुसरी घटना घडली, परत तिसरी पण घटना घडली आणि मधल्या काळामध्ये एकूण नऊ बिबटे पकडलेत, पण तरी देखील अजूनही माणसांवरती हल्ले होत आहेत. तर इथे बिबट्यांची संख्या प्रचंड आहे. आठ आणि नऊ बिबटे पकडले म्हणजे मला वाटतं एक टक्का पण पकडलेले नसतील, कारण जांबूत पिंपरखेडचा विचार केला तर शंभर दीडशे बिबटे या परिसरामध्ये आहेत आणि ते उचलण्यासाठी अजून कुठलंही ठोस पावलं दिसत नाहीत, कारण फक्त पंधरा पिंजरे आता दोन गावामध्ये लागलेले आहेत आणि त्याच्यात मध्ये अशी परिस्थिती आहे की भक्ष्य रोजच्या रोज ठेवलं जात नाही, कोंबडी ठेवली जाते तर ती मेली जाते, त्याच्यानंतर परत बदलली जात नाही, एकदा कोंबडी मेली की तिथे बिबट्या येत नाही, अशी परिस्थिती आहे. आणि त्याच्यामुळं एकूण सगळेच अनास्था आहे. आज समजा एक बिबट्या मारण्यासाठी ऑर्डर आलेली आहे, पण आता नक्की तो मारणार कोणता आहे? तो नरभक्षकच आहे का? त्यानेच माणसावर अटॅक केलेला आहे का?
की कोणताही एक मारायचा आणि हा तोच आहे असं जर सांगणार असेल प्रशासन, तर आज ही ऑर्डर येऊनही काही उपयोग होणार नाही अशी स्थिती आहे.
खरं तर आपण पाहिलं ह्या ठिकाणी गेल्या पंधरा दिवसामध्ये वन विभागाने जे पिंजरे लावलेत या पिंजऱ्यामध्ये आठ ते नऊ बिबटे या ठिकाणी जेरबंद झालेत. आता जरी वन विभागाने अ, नर नरभक्षक बिबट्याला शूट करण्याचे आदेश दिले असले तरी या भागातील बिबट्यांची संख्या पाहता नक्की नरभक्षक बिबट्या कोणता हे अ, ओळखणं अवघड आहे. त्यामुळे अ, वन विभाग आणि वन विभागाची जी शार्प शूटरची टीम आहे ही कशा पद्धतीने आता ॲक्शन घेते हे पाहावं लागणार आहे. Sachin Todkar, news eighteen Lokmat, Pimparkhed, Pune.
शिरूरमध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे.